बॉलिवूडच्या या अभिनेत्रीनं वैयक्तिक आयुष्यात खूप त्रास सहन केला आहे. मनात नसतानाही अभिनेत्रीला घटस्फोट घ्यावा लागला. तर ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. 70 आणि 80च्या दशकात अनेक चित्रपटामध्ये बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्या काळात अनेक नायिका होत्या, त्यापैकी दोन यशस्वी झाल्या. आज अशाच एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. तिनं तिच्या अभिनयाच्या बळावर यशाचा शिखर गाठला. चित्रपटाव्यतिरिक्त तिनं अनेक TV मालिकेमध्येही काम केलं आणि तिच्या अभिनय कौशल्याच्या जोरावर वर्षानुवर्ष ती प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून आहे. तर ही अभिनेत्री अशी आहे की तिने प्रेक्षकांचं मन जिंकलं, पण या अभिनेत्रीचं वैयक्तिक आयुष्य अजिबात सोपं नव्हतं. आयुष्यात आलेले चढ उतार पाहून तिने वयाच्या 47व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. आपण ज्या अभिनेत्रीबद्दल बोलत आहोत ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रिया तेंडुलकर आहे. 19 ऑक्टोबर 1954 रोजी जन्माला आलेल्या प्रिया तेंडुलकरला लहानपणापासूनच कलेची आवड होती. तिचे वडील पद्मभूषण पुरस्कार विजेते आणि प्रसिद्ध लेखक विजय तेंडुलकर होते. प्रियानं लहान वयातच थिएटर करायला सुरुवात केली. त्यानंतर ती चित्रपट आणि TV मालिकेकडे वळली. चित्रपटामध्ये काम करत असताना प्रिया अभिनेता आणि लेखक करण राजदान यांच्या प्रेमात पडली. 4 वर्ष डेट केल्यानंतर दोघांनीही लग्न केलं. त्यांचं लग्न फक्त 7 वर्ष टिकलं आणि नंतर त्यांचा घटस्फोट झाला. अभिनेत्रीला हा घटस्फोट कधीच नको होता, त्यामुळे ती डिप्रेशनमध्ये गेली. तिनं तिच्या पतीला घटस्फोट घेऊ नये अशी अनेक वेळा विनंती केली होती, पण तरीही तिच्या पतीच्या आग्रहामुळे घटस्फोट झाला आणि त्यानंतर 2002मध्ये कर्करोगाशी झुंज घेत असताना प्रिया तेंडुलकर यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचं त्यामध्ये निधन झालं. घटस्फोटाचे खरे कारण हे होते. अभिनेत्रीच्या पतीने आजपर्यंत पुन्हा लग्न केलं नाही. प्रिया तेंडुलकरचे पती अभिनेता आणि लेखक करण राजदान म्हणाले, आम्ही 11 वर्ष एकत्र होतो. 1999मध्ये आमचा घटस्फोट झाला होता.
तो माझ्या आयुष्यातील सर्वात क्लेशाचा काळ होता. आम्ही एकत्र कसं राहू शकतो हे मला समजत नव्हतं. या संदर्भात पुढे बोलताना करण म्हणाले, घटस्फोटानंतर तिला कॅन्सरचं निदान झालं. घटस्फोटानंतरही मला तिच्या आजाराबद्दल माहिती होतं. ती बरी होत आहे असं मला सांगण्यात येत होतं. मग तिला हार्ट अटॅक कसा येऊ शकतो? मला दुसऱ्याकडून कुणाचातरी फोन आला की ती आता नाही. कुटुंबाकडून काही चुकीची माहिती देण्यात आली होती. पण काय चुकीचं म्हणता येईल? कदाचित त्यांना वाटले होते की ती बरी होईल. तिला घटस्फोट घ्यायचा नव्हता, पण मला पाहिजे होता. आता मला वाटत आहे की मी घटस्फोट घ्यायला नको होतं, असं ते म्हणाले.